प्रिय विद्यार्थी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण अल्ट्रासोनिक्सबद्दल चर्चा करणार आहोत. याआधी मी ॲक्वास्टिक्सवरती असलेला एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यामध्ये आपण बघितले होते की अल्ट्रासोनिक वेव्ज हा साऊंड वेव्हचाच एक पार्ट आहे. तर त्या अल्ट्रासोनिक वेव्ज तयार कशा होतात, त्यांचे गुणधर्म काय, त्यानंतर त्यांचे उपयोग कुठे कुठे आहेत, याबद्दल आपण सविस्तर चर्चा ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. जसे की आपण बघितले होते, डिपेंडिंग अपॉन फ्रिक्वेन्सी, ध्वनीच्या वारंवारतेवरून साऊंड वेव्ज ह्या तीन वेगवेगळ्या प्रकारात विभाजित केल्या जातात. जसे की 20 हर्ट्ज ते 20 किलो हर्ट्ज ह्या फ्रिक्वेन्सीचा साऊंड आपण मनुष्य प्राणी ऐकू शकतो. त्यामुळे अशा वेव्सला ऑडिएबल रेंज वेव्ज असं म्हणतात. त्यानंतर इन्फ्रारेड वेव्स, ज्यांची फ्रिक्वेन्सी ही 20 हर्ट्सपेक्षा कमी असते आणि साधारणतः आपल्याला त्या प्रकारच्या साऊंड वेव्स ऐकता येत नाहीत. पण हे जे काही क्रिएचर्स आहेत, डोमेस्टिक ॲनिमल्स आहेत, त्यांना त्या साऊंड वेव्स ऐकू येतात. तसंच 20 किलो हर्ट्सपेक्षा जास्त फ्रिक्वेन्सी असलेल्या साऊंड वेव्ह ज्या आहेत त्यांना अल्ट्रासाऊंड असं म्हणतात आणि ते सुद्धा साऊंड रेंज आपल्याला ऐकता येत नाही. बॅट हे एक एक्झाम्पल आहे, वटवाघूळ, ज्यांना ह्या फ्रिक्वेन्सी इझिली ऐकायला मिळतात. तर ह्याबद्दलच आता आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांचे उपयोगही जाणून घेणार आहोत. प्रथमतः आपण ह्या अल्ट्रासोनिक वेव्हचे गुणधर्म जाणून घेऊयात. पहिला गुणधर्म असा सांगतो की ह्या अल्ट्रासोनिक वेव्ज ह्या खूप जास्त एनर्जी इम्पार्ट करतात. इथे मेन्शन केलेलं आहे, these are highly energetic mechanical waves. जसे की काही प्रॉपर्टीज आपण लाईटबद्दल किंवा साऊंडबद्दल आपल्याला माहिती आहेत की त्यांचं रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन आणि ॲब्सॉर्प्शन होतं, तर तेच गुणधर्म अल्ट्रासोनिक वेव्हसाठी सुद्धा लागू होतात. आपण अल्ट्रासोनिक वेव्ज रिफ्लेक्ट झालेल्या, रिफ्रॅक्ट झालेल्या किंवा ॲब्सॉर्ब झालेल्या पाहू शकतो. त्यानंतर त्यांचं ट्रान्समिशन हे खूप जास्त अंतरापर्यंत त्यांच्या एनर्जीला लूज न करता केलं जाऊ शकतं. जेव्हा अल्ट्रासोनिक वेव्स एखाद्या पदार्थामधून पास होतात तेव्हा ते त्याच्या आजूबाजूला हीट तयार करतात, तर तिथे हीटिंग इफेक्ट हा काही प्रमाणात आपल्याला बघायला मिळतो. तसंच जेव्हा पाण्यामधून ह्या वेव्स प्रपोगेट होतात तेव्हा तिथे कॅव्हिटीज तयार होतात आणि त्यालाच कॅव्हिटेशन इफेक्ट असं देखील म्हणतात.
अल्ट्रासोनिक वेव्सला प्रपोगेट होण्यासाठी मीडियमची गरज असते. व्हॅक्यूममधून ह्या वेव्स पास होऊ शकत नाहीत. त्यांची स्पीड ही मटेरियलच्या डेन्सिटीवरती अवलंबून असते. जितका जास्त डेन्स एरिया तितकी जास्त अल्ट्रासोनिक वेव्हची स्पीड असते. तर असे काही गुणधर्म ह्या अल्ट्रासोनिक वेव्हचे आहेत. त्यानंतर ही जी हाय फ्रिक्वेन्सी आपण सांगत आहोत, 20 किलो हर्ट्स पेक्षाही जास्त फ्रिक्वेन्सी, ती प्रोड्यूस कशी केली जाते? हे प्रोड्यूस करण्यासाठी दोन मेथड्स आहेत. एक आहे पिझो इलेक्ट्रिक मेथड आणि दुसरी आहे मॅग्नेटोस्ट्रिक्शन मेथड. ह्या दोन्हीबद्दल आता आपण सविस्तर चर्चा करूयात. मॅग्नेटोस्ट्रिक्शन मेथड ही मॅग्नेटोस्ट्रिक्शन इफेक्टवरती अवलंबून आहे, जो की जूलनी डिस्कवर केला होता 1847 मध्ये. तर तो इफेक्ट काय आहे हे प्रथमतः आपण बघूयात. जेव्हा एखाद्या फेरोमॅग्नेटिक मटेरियलवरती, फेरोमॅग्नेटिक मटेरियल ज्यांना मॅग्नेटिक फील्ड जर अप्लाय केली तर ते खूप स्ट्रॉंग ॲफिनिटी दाखवतात असे पदार्थ, जसे की आयर्न आणि निकेल आहेत. तर जेव्हा फेरोमॅग्नेटिक मटेरियलवरती तुम्ही मॅग्नेटिक फील्ड अप्लाय करता तेव्हा त्याच्या लेंथमध्ये तुम्हाला लेंथ वाढली किंवा ती कमी झाली असं बघायला मिळू शकतं. तर हाच आहे मॅग्नेटोस्ट्रिक्शन इफेक्ट. जेव्हा फेरोमॅग्नेटिक मटेरियलवरती मॅग्नेटिक फील्ड अप्लाय केली जाते तेव्हा त्याची लेंथ कमी होते किंवा ती वाढते. तर हे जे काही चेंजेस आहेत ते आपल्याला खूप अशा डोळ्यांना जाणवू शकत नाहीत, कारण की चेंजेस हे खूप कमी ऑर्डरचे असतात. Near about 1 ppm, 1 part per million change you may observe into that. Magnetostriction इफेक्टचा वापर करून अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट करण्यासाठी लागणारी सर्किट डायग्राम तुम्ही इथे बघू शकता. याला मॅग्नेटोस्ट्रिक्शन ऑसिलेटर असं म्हणतात. यामध्ये जसे की आपल्याला माहिती आहे, प्रथमतः एक फेरोमॅग्नेटिक रॉड घेतलेला आहे जो क्लॅम्पच्या मदतीने फिक्स केलेला आहे. ह्या रॉडची लेंथ AB एवढी आहे. त्याच्या ए बाजूला एक इंडक्टर कॉईल L1 wound केलेली आहे त्या रॉडवरती आणि त्याच्या पॅरललमध्ये तुम्हाला एक व्हॅरिएबल कॅपॅसिटर बघायला मिळेल. तसंच बी साईडला आणखी एक इंडक्टर कॉईल कनेक्ट केलेली आहे. तिचा एक एंड हा ट्रान्झिस्टरच्या बेसला अप्लाय केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता NPN ट्रान्झिस्टरचा यूज केलेला आहे. बेसला इनपुट दिलेला आहे, कलेक्टरपासून आउटपुट घेतलेला आहे आणि इमिटर हा ग्राउंड केलेला आहे. बॅटरी ह्या सगळ्या ऑसिलेटर सर्किटला ऑपरेट करण्यासाठी इथे कनेक्ट केलेली तुम्हाला दिसू शकते.
आपल्याला माहिती आहे की फेरोमॅग्नेटिक रॉडला आपल्याला मॅग्नेटिक फील्ड अप्लाय करावी लागेल, तर त्याच्यासाठी इथे DC source connect केलेला आहे आणि फॅरेडेज लॉनी DC सोर्सपासून मिळणारी एनर्जी ही मॅग्नेटिक फील्डमध्ये इथे कन्व्हर्ट केली जाईल. तर जेव्हा ह्या फेरोमॅग्नेटिक रॉडवरती ती मॅग्नेटिक फील्ड अप्लाय होईल ह्या DC सोर्समुळे, तेव्हा याच्या लेंथमध्ये इलॉंगेशन आणि कॉन्ट्रॅक्शन होईल. त्याच्यामुळे इथे तुम्ही बघू शकता की काही मेकॅनिकल व्हायब्रेशन्स क्रिएट झालेले दिसू शकतील. हे जे काही मेकॅनिकल व्हायब्रेशन्स इथे तयार होतात त्यांची फ्रिक्वेन्सी ही 20 किलो हर्ट्सपेक्षा जास्त असेलच असं नाही. त्याला ट्यून करण्यासाठी इथे हा व्हॅरिएबल कॅपॅसिटर ट्यून करणे गरजेचे असते. ह्या व्हॅरिएबल कॅपॅसिटरला वेगवेगळ्या व्हॅल्यूज प्रोव्हाइड करून ह्या सर्किटमध्ये रेझोनन्स क्रिएट केला जातो. रेझोनन्सचा अर्थ असा की तुम्ही जी फ्रिक्वेन्सी अप्लाय करत आहात थ्रू this LC circuit आणि ह्या फेरोमॅग्नेटिक रॉडची जी काही इंटरनल नॅचरल फ्रिक्वेन्सी आहे ह्या दोन्हीचं मॅचिंग करणे. मी पुन्हा एकदा सांगते, अप्लाय केलेली फ्रिक्वेन्सी आणि ह्या फेरोमॅग्नेटिक रॉडची नॅचरल फ्रिक्वेन्सी ही जेव्हा मॅच होईल तेव्हा तिथे रेझोनन्स क्रिएट होईल आणि अंतिमतः अल्ट्रासोनिक वेव्स तिथे जनरेट होतील. हे कसं, हे ह्या इक्वेशनद्वारे मी तुम्हाला दाखवून देईल. फेरोमॅग्नेटिक रॉडची नॅचरल फ्रिक्वेन्सी कॅल्क्युलेट करण्यासाठीचा फॉर्म्युला आहे 1 divided by 2L under root Y by rho. L ही त्या फेरोमॅग्नेटिक रॉडची लेंथ आहे, वाय यंग्स मॉड्युलस आहे त्या रॉडचा आणि रो ही त्या रॉडची डेन्सिटी आहे. जेव्हा ही फ्रिक्वेन्सी अप्लाइड फ्रिक्वेन्सी सोबत मॅच होईल, अप्लाइड फ्रिक्वेन्सी कॅल्क्युलेट करण्यासाठीचा फॉर्म्युला आहे 1 upon 2 pi under root L1 C1. तर आपण त्या सर्किट थ्रू अप्लाय केलेली फ्रिक्वेन्सी म्हणजे ही फ्रिक्वेन्सी आणि त्या रॉडची नॅचरल फ्रिक्वेन्सी जेव्हा मॅच होईल तेव्हा तिथे रेझोनन्स क्रिएट होईल आणि अल्ट्रासोनिक वेव्स तिथे जनरेट होतील. तर ही आहे मॅग्नेटोस्ट्रिक्शन मेथड. ह्या मेथड्सचे काही मेरिट्स आपण असे सांगू शकतो की ही मटेरियल खूप इझी आहे परफॉर्म करण्यासाठी, तसंच याच्यात जो काही येणारे एक्सपेन्सेस आहेत ते फार जास्त नाही आहेत. ऑसिलेटर सर्किट सुद्धा खूप सिम्पल आहे बिल्ड करण्यासाठी, तुम्ही बघू शकता, आणि लार्ज आउटपुट पॉवर आपल्याला इथे मिळू शकते.
याचं एक महत्त्वाचं लिमिटेशन असं की इथे जी काही फ्रिक्वेन्सी जनरेट होईल ती 20 किलो हर्ट्स ते 3 मेगा हर्ट्स ह्याच रेंजमध्ये असेल. 3 मेगा हर्ट्सपेक्षा जास्त फ्रिक्वेन्सी आपल्याला मॅग्नेटोस्ट्रिक्शन मेथड थ्रू मिळू शकत नाही. दुसरं एक लिमिटेशन असं की इथे सिंगल फ्रिक्वेन्सी घेणं हे पॉसिबल नसतं, कारण की रॉडच्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या टेम्परेचर आणि किती मॅग्नेटायझेशन त्यावरती अप्लाय झालं यावरती डिपेंड करतं. फ्रिक्वेन्सी इथे जी काही मिळालेली आहे that is inversely proportional to length of the vibrating rod. त्यामुळे जेव्हा तुम्हाला फ्रिक्वेन्सी वाढवायची असते तेव्हा लेंथ डिक्रीज करणं गरजेचं असतं आणि हे प्रॅक्टिकली खूप इम्पॉसिबल आहे. तर ह्या सगळ्या लिमिटेशन्समुळे ऑफकोर्स 3 मेगाहर्ट्झपर्यंत फ्रिक्वेन्सी आपण इथे जनरेट करू शकतो, पण याच्यापेक्षा जास्त फ्रिक्वेन्सी जनरेट करायची असेल तर त्यासाठी आपल्याला दुसरी मेथड जी आहे ती बघावी लागेल आणि ती मेथड आहे पिझो इलेक्ट्रिक मेथड. तर इथे तुम्हाला पिझो इलेक्ट्रिक मेथड काय आहे ते सांगण्यापूर्वी मी सांगू इच्छिते की ही मेथड पिझो इलेक्ट्रिक इफेक्टवरती बेस्ड आहे आणि पिझो इलेक्ट्रिक इफेक्ट हा फ्रेंच सायंटिस्ट पेरी क्युरी आणि पॉल जीन क्युरी यांनी डिस्कवर केला होता इन the year 1880. त्यांचे फोटोग्राफ्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर हा पिझो इलेक्ट्रिक इफेक्ट काय आहे? पिझो इलेक्ट्रिक इफेक्ट असं सांगतो की काही मटेरियल्स आहेत ज्यांना पिझो इलेक्ट्रिक मटेरियल असं म्हणलं जातं. त्या मटेरियल्सवरती जर मेकॅनिकल प्रेशर अप्लाय केलं, जसं की तुम्ही हे ॲनिमेशनमध्ये बघू शकाल, जर तुम्ही त्याच्यावरती मेकॅनिकल प्रेशर अप्लाय केलं तर त्या मटेरियलमध्ये इलेक्ट्रिक फील्ड जनरेट झालेली आपल्याला बघायला मिळू शकते. तर development of charges as a result of mechanical deformation is known as direct piezoelectric effect. म्हणजे तुम्ही मेकॅनिकल प्रेशर अप्लाय करा, तुम्हाला इलेक्ट्रिक फील्ड आउटपुटला मिळेल. जसं की मी सांगितलं, पिझो इलेक्ट्रिक मटेरियल्स हा इफेक्ट शो करतात. तर पिझो इलेक्ट्रिक मटेरियल्स जसे की अमोनियम फॉस्फेट, क्वार्ट्ज, PZT हे काही पिझो इलेक्ट्रिक मटेरियल्सचे एक्झाम्पल आहेत. आता एक महत्त्वाची गोष्ट की आपण पिझो इलेक्ट्रिक इफेक्ट बघितला, upon application of mechanical pressure you are getting electric field in the output. पण आपल्याला अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट करण्यासाठी मेकॅनिकल आउटपुट असणं गरजेचं आहे आणि त्याच कारणासाठी आपण इन्व्हर्स पिझो इलेक्ट्रिक इफेक्ट use करतो पिझो इलेक्ट्रिक मेथडमध्ये. इन्व्हर्स पिझो इलेक्ट्रिक इफेक्ट काय असेल की तुम्ही इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय करा पिझो इलेक्ट्रिक मटेरियल्सवरती आणि तुम्हाला आउटपुटमध्ये मेकॅनिकल व्हायब्रेशन्स मिळतील. Apply electric field onto the piezoelectric materials and you will get mechanical vibrations at the output. So तर हे आहे इन्व्हर्स पिझो इलेक्ट्रिक इफेक्ट. Piezoelectric इफेक्टचा वापर करून अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट करण्यासाठीचं हे पिझो इलेक्ट्रिक ऑसिलेटर आहे. जसं की मॅग्नेटोस्ट्रिक्शन ऑसिलेटरमध्ये आपण बघितलं होतं एक ट्रान्झिस्टर, त्याच्यानंतर LC circuit, inductor coils, same components तुम्हाला इथे सुद्धा बघायला मिळतील. जेव्हा हाय टेन्शन बॅटरी आपण कनेक्ट करू ह्या सर्किटला ह्या स्विच थ्रू, तेव्हा इथे जे काही इलेक्ट्रिकल सप्लाय मिळेल ते पास केले जातील क्रिस्टल प्लेटला थ्रू म्युच्युअल इंडक्शन. इथे म्युच्युअल इंडक्शन होण्यासाठीची अरेंजमेंट तुम्हाला बघायला मिळेल. म्युच्युअल इंडक्शनद्वारे जेव्हा इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय केली जाईल क्रिस्टल प्लेटला तेव्हा त्याचे मेकॅनिकल व्हायब्रेशन्स होतील. हे मेकॅनिकल व्हायब्रेशन्स ऑफकोर्स त्यांची फ्रिक्वेन्सी ही ग्रेटर दॅन 20 किलो हर्ट्ज असेलच असे नाही, तर त्या फ्रिक्वेन्सीला त्या मेकॅनिकल व्हायब्रेशन्सला ट्यून करण्यासाठी इथे व्हॅरिएबल कॅपॅसिटर प्रोव्हाइड केलेला आहे. त्याच्या वेगवेगळ्या व्हॅल्यूज थ्रू आपल्याला फ्रिक्वेन्सी ही व्हॅरी करावी लागेल. जसं की आपण बघितलं, अल्ट्रासोनिक वेव्हज ह्या प्रोड्यूस होतील जेव्हा ह्या सर्किटमध्ये रेझोनन्स तयार होईल. आता इथे रेझोनन्स क्रिएट होणं म्हणजेच काय होणं, तर हा जो काही क्रिस्टल आहे पिझो इलेक्ट्रिक क्रिस्टल, त्याची फ्रिक्वेन्सी आणि ह्या सर्किटला अप्लाय केलेली फ्रिक्वेन्सी हे जेव्हा मॅच होतील तेव्हा तिथे अल्ट्रासोनिक वेव्हज प्रोड्यूस होतील. मी पुन्हा एकदा सांगते, जेव्हा ह्या क्रिस्टल प्लेटला अप्लाय केलेली फ्रिक्वेन्सी आणि ह्या क्रिस्टल प्लेटची नॅचरल फ्रिक्वेन्सी हे जेव्हा मॅच होईल तेव्हा इथे रेझोनन्स क्रिएट होईल आणि त्यामुळे इथे अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट झालेल्या बघायला मिळतील. जसं की इथे अप्लाय केलेली फ्रिक्वेन्सी ही आपण कॅल्क्युलेट करू शकतो ह्या फॉर्म्युल्यानी 1 divided by 2 pi under root L1 C1 आणि त्या पिझो इलेक्ट्रिक मटेरियलची नॅचरल फ्रिक्वेन्सी कॅल्क्युलेट करण्यासाठीचा फॉर्म्युला आहे 1 divided by 2 T under root Y by rho. जेव्हा हे दोन मॅच होतील, फ्रिक्वेन्सी ऑफ ऑसिलेटर सर्किट बरोबर फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग रॉड, तेव्हा तिथे अल्ट्रासोनिक वेव्हज जनरेट होतील. टी ती त्या क्रिस्टल प्लेटची थिकनेस असेल, वाय यंग्ज मॉड्युलस आणि रो डेन्सिटी असेल त्या क्रिस्टल्सची. तर अशा पद्धतीने आपण अल्ट्रासोनिक वेव्हज पिझो इलेक्ट्रिक मेथडद्वारे तयार करू शकतो.
आता आपण ह्या दोन्ही मेथड्सची समरी बघूयात किंवा त्या दोघांमध्ये काय फरक आहेत हे बघूयात. मॅग्नेटोस्ट्रिक्शन मेथड ही मॅग्नेटोस्ट्रिक्शन इफेक्टवरती काम करते, तर पिझो इलेक्ट्रिक मेथड ही पिझो इलेक्ट्रिक इफेक्टवरती किंवा इन्व्हर्स पिझो इलेक्ट्रिकवरती काम करते. तर हे दोन्हीचे प्रिन्सिपल, एकामध्ये मॅग्नेटोस्ट्रिक्शन इफेक्ट हे प्रिन्सिपल वापरलं जातं, तर पिझो इलेक्ट्रिक मेथडमध्ये पिझो इलेक्ट्रिक इफेक्टचं प्रिन्सिपल अप्लाय केलं जातं. मॅग्नेटोस्ट्रिक्शन मेथडमध्ये आपण बघितलं की मटेरियल्स कोणते यूज केले जातात, तर ते फेरोमॅग्नेटिक मटेरियल असतात, जसे की आयर्न आणि निकल हे त्याचे एक्झाम्पल्स आहेत. पिझो इलेक्ट्रिक मेथडमध्ये आपल्याला पिझो इलेक्ट्रिक मटेरियल जसे की क्वार्ट्ज क्रिस्टल यांचा उपयोग झालेला बघायला मिळतो. दोन्हीचे ऑसिलेटर सर्किट कसे वेगळे आहेत हे तुम्हाला इथे बघायला मिळेल. फ्रिक्वेन्सी जनरेट झालेली मॅग्नेटोस्ट्रिक्शन मेथडमध्ये ही 20 किलो हर्ट्ज ते 1 मेगा हर्ट्ज किंवा 3 मेगा हर्ट्ज पर्यंत असते आणि त्याच्यापेक्षा जास्त फ्रिक्वेन्सी हवी असेल तर ते पिझो इलेक्ट्रिक मेथडमध्ये शक्य आहे. सिंगल फ्रिक्वेन्सी ऑसिलेशन्स मॅग्नेटोस्ट्रिक्शनमध्ये पॉसिबल नाही आहेत, जेव्हा की ते आपण पिझो इलेक्ट्रिक मेथडमध्ये तयार करू शकतो. दोन्हीमध्ये जे काही फॉर्म्युला आपण बघितले रेझोनन्ससाठीचे ते तुम्हाला इथे स्क्रीनवरती बघायला मिळतील. वेव्हचा वापर कुठे कुठे होतो याचं एक एक्झाम्पल सांगता येईल सोनार, ज्याला साऊंड नेव्हिगेशन आणि रेंजिंग असंही म्हणतात. सबमराईन्स आणि शिप्समध्ये डिस्टन्स रिलेटेड कॅल्क्युलेशन करण्यासाठी ह्या पद्धतीचा अवलंब केला जातो. दुसरं एक ॲप्लिकेशन असं की मटेरियल्सच्या क्लिनिंग आणि मिक्सिंगसाठी मटेरियल सायन्समध्ये अल्ट्रासोनिकेटर नावाचं इन्स्ट्रुमेंट यूज केलं जातं. त्याचा फोटोग्राफ तुम्ही इथे बघू शकता. तर क्लिनिंग आणि मिक्सिंग ह्या गोष्टींसाठी सुद्धा अल्ट्रासोनिक वेव्स वापरले जातात. मेडिकल फील्डमध्ये आपण अल्ट्रासोनिक वेव्हचा वापर खूप जास्त प्रमाणात बघतो, जसे की सोनोग्राफी मशीन. सोनोग्राफी मशीनमध्ये अल्ट्रासोनिक वेव्हचा वापर करून इंटरनल टिश्यू रिलेटेड ॲनालिसिस जे आहेत ते शक्य होतात.
आणखी एक ऍप्लिकेशन जे सोनारशी मिळतं जुळतं आहे ते म्हणजे फिश फाइंडर, की फिश ला डिटेक्ट करण्यासाठीचं जे काही इन्स्ट्रुमेंट आहे त्याला फिश फाइंडर म्हणतात. आणि त्यामध्ये अल्ट्रासोनिक वेव्हच्या रिफ्लेक्शन ह्या प्रॉपर्टीचा जास्त प्रमाणात वापर बघायला मिळतो. जसे की सांगितले, सोनार किंवा फिश फाइंडरमध्ये आपण डिस्टन्स रिलेटेड कॅल्क्युलेशन करतो, तर त्याला आणखी एक नाव असं देता येईल अल्ट्रासोनिक सेन्सर. तर अल्ट्रासोनिक सेन्सरचा वापर करून आपण दोन ऑब्जेक्टमध्ये किती डिस्टन्स आहे हे कॅल्क्युलेट करू शकतो आणि हे कॅल्क्युलेट करण्यासाठीचा एक फॉर्म्युला आहे, तो आता आपण बघूयात. तर डिस्टन्स कॅल्क्युलेट करण्यासाठीचा फॉर्म्युला आहे distance D or L is equal to half of T into C. इथे टी म्हणजे एल हे डिस्टन्स आहे, त्यानंतर टी हा टाइम पिरियड आहे जेव्हा तुम्ही अल्ट्रासोनिक वेव्स इमिट केल्या आणि जेव्हा तुम्ही त्या रिसीव्ह केल्या, ह्या दोन्हीसाठी लागणारा जो काही वेळ आहे, ह्या प्रोसेसमध्ये लागणारा जो वेळ आहे तो म्हणजेच इथे टी आहे आणि सी ही त्या अल्ट्रासोनिक वेव्हची स्पीड आहे. आता डिस्टन्स कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण हाफ हा फॅक्टर का यूज केला, तर डिस्टन्स कॅल्क्युलेट करत असताना आपल्याला त्या वेव्स दुसऱ्या ऑब्जेक्टपर्यंत केव्हा पोहोचल्या ह्या रिलेटेड कॅल्क्युलेशन्स हवे आहेत आणि टी हा टोटल टाइम पिरियड आहे, तर त्याचा हाफ पोर्शन जर आपण घेतला तर आपल्याला कळेल की त्या मटेरियलचं डिस्टन्स किंवा लेंथ किती आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे की अल्ट्रासोनिक वेव्स काय आहेत, त्यांचे गुणधर्म काय आहेत, त्यांचं जनरेशन कसं होतं पिझो इलेक्ट्रिक मेथड आणि मॅग्नेटोस्ट्रिक्शन मेथडनी आणि त्यांचा वापर काही प्रमाणात आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. जर तुम्हाला आणखी काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तसं कळवू शकता आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. धन्यवाद.